भाजीला काय नसलं किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला की आपला बायकांचा एकच मेनू ठरलेला असतो, तो म्हणजे भात. आता भात म्हटलं तर त्यामध्ये आपण खिचडी भात किंवा डायरेक्ट फोडणीचा भात करतो आणि फोडणीचा भात करायचा म्हटलं तर त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकाव्या लागतात आणि भाज्या नसल्या तर काय करायचं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी झटकीपट होणारी बिर्याणी दाखवणार आहे आणि या बिर्याणीमध्ये ना मी कुठलाही नॉनव्हेजचा प्रकार घातलेला नाहीये, काही नॉनव्हेज घातलेलं नाहीये, तरीसुद्धा इतकी रुचकर लागते ही बिर्या-, बिर्याणी आणि शिवाय अगदी काही वेळेत काही मिनिटात करून तयार होते. ही तर मी अगदी बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आता ही बिर्याणी जी बनवणार आहे ती मी टोपामध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी ना एका साईडला तेल गरम करायला ठेवलंय आणि बटाटा आहे ना मी सोलून, अ, कच्चा बटाटा होता त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हा बटाटा आहे ना पाण्यामध्ये ठेवला होता जेणेकरून हा बटाटा लालसर पडणार नाही. आणि या बटाट्याला ना आपल्याला फोकच्या साह्याने ना असे टोचे मारून घ्यायचेत. टोचे मारून घेतले ना तर ज्यावेळेस आपण बटाटा फ्राय करणार आहे तर त्यावेळेस पूर्ण आतपर्यंत हा बटाटा छान असा फ्राय होतो आणि त्याची चव सुद्धा अगदी छान लागते. आता टोचे मारून घेतलेला जो बटाटा होता ना तो तेलावर हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना अगदी बेसिक असे मसाले वापरणार आहे. तर तुम्हाला जर बटाट्याचे अगदी छोटे छोटे काप करायचे असतील ना तरी सुद्धा करू शकता, पण अगदी छोटे काप केले ना तर काय होतो, भातासोबत आहे ना बटाटा पटकन शिजला जातो, म्हणून मी थोडेसे मोठे मोठे काप केलेत आणि असे मोठे मोठे काप आहेत ना म्हणजे छोट्या मुलाला खूप आवडतात आणि ही त्याच्याच आवडीची बिर्याणी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथं मी काही बेसिक मसाले घातलेले आहेत, जसं की एक चमचा लाल तिखट घातलेले आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता बटाट्याला आहे ना फोकने आपण टोचे मारून घेतल्यामुळे ना याला थोडंसं मीठ घालून घेतले जेणेकरून बटाटा आहे ना हा पंचट लागणार नाही ज्यावेळेस आपण भातामध्ये घालणार आहे त्यावेळेस. आता हा बटाटा हलकासा फ्राय करून घेतलेला आहे. हा बटाटा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि आता त्याच तेलामध्ये ना आपल्याला पुढचे जिन्नस घालून घ्यायचेत. आता बटाटा बघू शकताय अगदी टेम्पटिंग असा दिसतोय आणि असा कोरडा बटाटा खायला सुद्धा खूप छान लागतो. आता इथं ना मी एक चमचा जिरं घातलेलं आहे, त्याच तेलामध्ये दोन तमालपत्र घातलेले आहेत, दोन लवंगा घातल्यात आणि दोन काळी मिरी घातलेली आहे. आता इथं मी उभा स्लाइस केलेला कांदा यामध्ये घातलाय आणि कांदा आपल्याला हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे, अगदीच कांद्याचा रंग बदलू द्यायचा नाहीये.
आणि हा कांदा आहे ना आपल्याला छान असा फ्राय करून झाला की यामध्ये ना आलं लसणाचा आहे ना क्रश घातलेला आहे आणि हा क्रश आहे ना मी ताजा ताजा करून घेतलेला आहे. तर मी प्रत्येक वेळेस आहे ना खलबत्त्यामध्ये करते, त्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून. इथं मी उभा स्लाइस केलेला टोमॅटो घातला यामध्ये आणि टोमॅटो एकच घातला होता. आता टोमॅटो कसा भाताबरोबर अगदी पटकन शिजला जातो म्हणून एकच टोमॅटो घातला. आणि तसंही बघा मुलं काय करतात, थोडासा शिजलेला नसेल ना टोमॅटो तर लगेच ताटातून बाहेर काढतात. इथं दोन मिरच्या घातलेल्या आहेत, एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, जसं की अर्धा चमचा हळद घातलेली, एक चमचा धन्याची पूड घातलेली, एक ते दीड चमचा ना मी इथं लाल तिखट घातलेले आणि एक मोठा चमचा भरून आहे ना बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि तुमच्याकडे जो कुठला बिर्याणी मसाला असेल ना तो तुम्ही घालून टाका यामध्ये. हा सगळा मसाला आहे ना आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना ताजं ताजं दही घालायचंय आणि ताजं ताजं दही जे असतं ना ते कमी आंबटसर असतं. आता थंडीमध्ये दही लावायची खूप मोठी पंचायत असते, थंडीमध्ये दही अगदी एकसारखं असं लागलं लागतच नाही. तर त्यासाठी ना मी तुम्हाला दही कसं लावायचं आणि तेही अगदी दाटसर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथं मी आहे ना एक अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये सोक करत ठेवला होता आणि सोक केल्यामुळे काय होतो ना, आपण जी बिर्याणी किंवा जो फोडणीचा भात बनवणार तो असा ओला ओला होतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथं ना मी एक चमचा मीठ घातलेले, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेले आणि वरतून थोडासा बिर्याणी मसाला घातलेला आहे, मूठभर कोथिंबीर घातलेली आणि जे फ्राय केलेले बटाटे होते ना हे बटाटे आपल्याला यामध्ये घालून टाकायचे. असे वरती बटाटे घातले ना तर मस्त असा भात शिजल्यानंतर याचा लुक सुद्धा दिसतो बघा. आता इथं ना एक हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप घातलेले, तुपाने याचा सुगंध खूप छान येतो. आता ना त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो करायची आहे. आता यावर आहे ना मी एक जड भांडं ठेवणार आहे, तर मी खलबत्तामध्ये आलं लसूण क्रश करून घेतला होता ना तोच खलबत्ता यावर ठेवलाय. आणि ही बिर्याणी ना आपल्याला मस्त अशी दमवर शिजवून घ्यायची आहे. उघडल्यानंतर वास इतका सुंदर येतो म्हणून सांगू नये याचा. आता इथं ना मी दही घेतलेले आणि या दह्यामध्ये थोडीशी मीठ आणि थोडंसं साखर घालून घेतली आणि हे चांगलं आहे ना दही आपल्याला फेटून घ्यायचंय. दही शक्यतो कमी आंबटसर असावं आणि असं म्हणतात की थंडीमध्ये दही आंबटच होत नाही.
तर का होत नाही याचं काही मला कारण माहिती नाहीये. तुम्हाला जर याचं कारण माहिती असेल ना तर मला सांगा. पण माझी आजी अशी म्हणायची की दह्याचा आंबटसरपणा आहे ना तो हरभऱ्यावर जातो, त्याच्यामुळे ना हरभऱ्याची जी पानं असतात ना ते आंबटसर होतात. तर यात किती तथ्य आहे ते मला माहिती नाहीये. तुम्हाला जे काही माहित असेल ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि हो, हितापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता ही बिर्याणी ना बघू शकताय एक पंधरा मिनिटं अगदी लो हीटवर ही बिर्याणी शिजवून घेतली आणि सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगू नये याचा, खूप छान आणि टेस्टी झाली. दिसायला इतकी आकर्षक दिसतीये ना, तर माझ्या घरात तर ही बिर्याणी आहे ना राहिली सुद्धा नाही, कारण आमच्या घरात असं पद्धत आहे की राहिलं तर दुसऱ्या दिवशी हमखास खायचं.